नाशिकमधला शेतकरी संपावर कायम असले तरी काही शेतकऱ्यांनी मात्र आणखी नुकसान टाळण्याकरता भाजीपाला बाजारात आणायला सुरुवात केली आहे. त्यामुळे नाशिकच्या बाजार समितीत मोठ्या प्रमाणावर भाजीपाला आलाय.
शेतकऱ्यांच्या संपासंदर्भात सुकाणू समितीची बैठक सुरू होण्यापूर्वीच सकाळी नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमधली परिस्थिती पूर्वपदावर आली आहे. आपण बघू शकतोय की शेकडो गाड्या भाजीपाला घेऊन शेतकरी भरेकरी जे आहेत ते आज नाशिकच्या बाजारपेठेमध्ये आले. मला सांगा की काय आता शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, काय आजची परिस्थिती?
अहो, शेतकऱ्यांचं म्हणणं असंच आहे का कर्जमाफी झालीच पाहिजे ना. आता 8 दिवस झाले आपण माल थांबून थांबून मळ्यात तरी किती दिवस माल थांबवणार आहे? शेवट 8व्या दिवशी आम्हाला काहीतरी पर्याय करून आम्ही माल मार्केटला आणलाच. याच्यावर सरकार जर काही न्यायच देत नाही.
शेतकरी एकदम जाम झाला, एकदम 8 दिवस काहीच नाही एकदम. जवळजवळ एक एक शेतकऱ्याचे 3-3 4-4 हजार रुपये दिवसाला नुकसान आहे. काय किती नुकसान सहन करायचं आम्ही? हो, एकदम जाम पोझिशन आहे.
मग आता संपाच्या बाबतीतली काय दिशा आहे, लोकांचं काय म्हणणं आहे की कशा पद्धतीने आंदोलन पुढे नेलं पाहिजे?
आंदोलन आता ते सरकार ठरवलं, आपण काय बोलू शकत नाही त्यात. पण माल आणायचा आम्ही थांबणार नाही आता. इथून पुढे आम्ही माल आणणार म्हणजे आणणार.
शेतकरी आता आपला माल जो आहे तो डोळ्यापुढे सडू देणं बघू शकत नाही आणि त्याच्यामुळे ते बाजारात आले माल विकायला, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया शेतकरी व्यक्त करायला लागले. त्याच्यामुळे सुकाणू समितीला आता हे आंदोलन वेगळ्या पद्धतीने पुढे न्यावं लागणार आहे हे स्पष्ट आहे. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP माझा, नाशिक.